सध्या कुठेतरी पावलं उचलले जातात, मात्र जेव्हा विधेयक मांडला गेला होता त्यावेळेस कुठल्याही प्रकारे तीव्र विरोध करताना दिसले.
नाही, आम्ही सगळ्यांनी विरोध केला, आम्ही स्टेटमेंटवर विरोध केला, डेफिनेशनवर विरोध केला, पण आमचा विरोध तिथं कुठं ऐकला नाही. आणि ती जी कमिटी होती त्या कमिटीमध्ये विरोधी पक्षातले अनेक मोठे नेतेसुद्धा होते आणि त्या नेत्यांना तिथं संधी दिली होती, ते बोललेसुद्धा, चर्चासुद्धा झाली, अनेक विषय त्या ठिकाणी मांडले. तिथं जे बावनकुळे साहेब जे अध्यक्ष होते त्या कमिटीचे, जे नेते आहेत, मंत्री आहेत बीजेपीचे, त्यांनीसुद्धा असं सांगितलं होतं की आम्ही सगळं स्वीकारतो आणि आम्ही बदल करतो, पण ते बदल तसे त्या पद्धतीचे झाले नाही. चूक एवढीच झाली की लिखित काय तिथं दिलं गेलं नाही आणि लिखित न दिल्यामुळे अधिवेशनामध्ये या सर्व नेत्यांना बोलण्याची संधी तिथं मिळाली नाही. पण आम्ही बोललो, अनेक आमदारांना बोलायचं होतं, तिथं सुद्धा आमदारांना तिथं बोलून दिलं जात नव्हतं. कुठंतरी आवाज हा दाबला गेला आणि त्यात हा सगळा गोंधळ झाला. आणि ज्या पद्धतीने विरोधी पक्षांनी एकत्रित येऊन अजून जास्त ताकद लावायला पाहिजे ती मात्र त्या ठिकाणी दिसली नाही, याची खंत ही आम्हाला सगळ्यांना नक्कीच आहे.
सर, हनी ट्रॅपचा मुद्दा सध्या खूप गाजतोय, त्याबद्दल तुम्ही काय?
हे बघा, कोण जबाबदार असेल या हनी ट्रॅपला त्याला पकडलं पाहिजे, कारण अशा पद्धतीने अधिकारी आणि मंत्र्यांना नेत्यांना तुम्ही ब्लॅकमेल करत असाल तर ते योग्य नाही, फोटो आणि व्हिडिओ वापरून. त्याच्याबरोबर नेत्या, मंत्र्यांना, आमदारांना आणि अधिकाऱ्यांना मला विनंती करायची, काही प्रमाणात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काळजीसुद्धा घेतली पाहिजे.
सर, काल देवेंद्र फडणवीसांनी ओपन ऑफर दिली उद्धव ठाकरेंना पक्षात येण्यासाठी. कुठेतरी कायम प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कोणता तरी एक ठाकरे आपल्याजवळ असावा अशी रणनीती भाजपची आहे असं वाटतं का?
एकनाथ
किंवा राज ठाकरे एकत्र येणार तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या भीतीने ही ऑफर होती का?
हे कुठेतरी नेगोसिएशनचा तो भाग आहे. माझं एवढंच मत आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी पार्टी सुरू केली होती मराठी अस्मितेसाठी, ती तोडली फक्त बीजेपी बरोबर जाण्यासाठी. त्या ठिकाणी ते गुवाहाटीला गेले, मग परत आले, सत्तेत आले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. त्यानंतर इलेक्शन लढत असताना त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनेच्या नावावर हे सर्व सत्तेत आले, बीजेपी आणि अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि त्याच्यातसुद्धा आपण जर बघितलं तर असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे साहेबांनी बीजेपीला सुद्धा इलेक्शनसाठी अर्थकारण मदत, आर्थिक मदत केली, अजितदादांना सुद्धा केली. मग सत्तेत आल्यानंतर काय केलं गेलं तर एकनाथ शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री केलं, त्यासाठी त्यांना भांडावं लागलं. आणि मग आता मीडियासमोर, लोकांसमोर तुम्ही जो व्यक्ती बरोबर राहिला त्याची जर चेष्टा करत असाल हे कितपत योग्य आहे? भाजपचं हेच आहे की जवळ करा, मारून टाका, वापरा, फेकून द्या. हे जो खरा चेहरा बीजेपीचा हा कुठेतरी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मग कुठेतरी या गोष्टीचा निषेध केला गेला पाहिजे की ओपनली तुम्ही जर एकनाथ शिंदे साहेबांशी तिथं चेष्टा करत असाल तर हे योग्य नाही. विषय एवढाच आहे, एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय बोलले आणि त्यांच्या अवतीभोवती असणारे जे करप्शन करणारे आणि बरंच काही पदं भूषवणारे लोक काय करतात हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल.
सर, काल गोपीचंद पडळकरांचा आणि जितेंद्र आव्हाडांची बाचाबाची झाली, ज्याच्यामध्ये पडळकर जे आहे ते अर्वाच्य शब्दात बोलताना दिसत आहेत, तर हे कितपत योग्य आहे?
बघा, आव्हाड साहेब बोलत असताना आदराने त्या ठिकाणी बोलत होते, कुठेही त्यांनी एक अरेतुरे त्या व्यक्तीला केलं नाही. पण त्या व्यक्तीने जेव्हा मीडियासमोर भाष्य केलं तेव्हा खालच्या लेवलला जाऊन अरेतुरे बोललेलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि बाहेरसुद्धा शिवीगाळ झालेलं माहिती आहे. त्यामुळे या आवारामध्ये आणि कुठेही वावरत असताना आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण शब्दाचा योग्य वापर करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. हे आव्हाड साहेबांना माहिती आहे, त्या पद्धतीने वागतात, पण हे कदाचित बीजेपीच्या आमदारांना माहीत नाही. कालसुद्धा मी एक ट्विट केलं होतं, त्यामध्ये दोन बीजेपीचे आमदार एका अधिकाऱ्याबद्दल खालच्या लेवलला जाऊन इतक्या खालच्या लेवलला आई बहिणीवर बोलत होते. अधिकाऱ्यांनी सुद्धा ठरवलं पाहिजे या लोकांचं ऐकायचं का आपण स्वाभिमानी राहायचं.
तर हे होते आपल्यासोबत रोहित पवार. तर अशा प्रकारे त्यांनी काल झालेल्या प्रकरणापासून ते जनसुरक्षा कायदा आणि अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा केली आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.